आज मी आलेली आहे ग्वालियरला, Jai Vilas palace, ज्यालाच सिंधिया महल म्हणून सुद्धा ओळखतात. हा जो आहे वास्तुकलेचा, युरोपियन वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून आपण पाहायला आलो आहे. हे जे आहे, हा जो महाल आहे किंवा हा जो पॅलेस आहे, हा बाराशे स्क्वेअर फीटमध्ये पसरलेला आहे आणि हा याचं जे निर्माण आहे ते अठरा जयाजीराव सिंधिया यांनी केलेलं होतं, जी सुरुवात त्यांनी केलेली होती. या पॅलेसमध्ये असं म्हणतात की चारशे रूम आहेत आणि अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये याचं बांधकाम सुरू झालं होतं आणि याच्या बांधकामालाच बारा वर्ष लागली. आणि त्यातल्या ज्या पस्तीस रूम आहेत त्या आता वस म्हणजे संग्रहालयात रूपांतरित करण्यात आल्या आहेत. आणि त्या ज्या ते जे संग्रहालय आहे त्याचं उद्घाटन त्यावेळच्या राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केलं होतं. विश्वाला अशा ज्या जुन्या वस्तू, जुन्या आठवणी पाहायला खूप इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे मग आम्ही इथे विश्वा फारच हात लावून लावून बघत होता, पण तिथे लि स्ट्रिक्टली लिहिलं होतं की कशालाच हात लावू नका. तरी विश्वाचा मोह काही आवरत.